शुभ सांच्या पार. बघू शकता मित्रांनो, हे दिसणारा कार्यक्रम आहे अर्चनाताई सावंत लावणी सम्राट. ह्या जे लावणी आहे ते पेठशिवणी ग्रामदैवत शंभो महादेव यात्रेनिमित्त आयोजन लाव लावण्याचं आयोजन होतं. तर बघू शकता हो, अर्चनाताई सावंत यांच्या खूप प्रकारे लावण्या होत्या. बघू शकता वेगवेगळ्या गाण्यावर, जसे की या ड्रायव्हरला थोडा जीव लाव, पाटलाचा बैलगाडा, खूप वेगवेगळ्या प्रकारच्या लावण्या होत्या आणि त्याच्यात शेरशायरी पण अटॅच होती. तर बघू शकतो, मी तुम्हाला हे सांगू शकतो, ज्याचं लग्न झालं नाही त्याच्या जे मनावर दडपण असते त्या रात्रच्या लावण्या बघितल्यामुळं खूप असं त्याचं दडपण कमी झालेलं असेल मित्रांनो. माझं तर झालं, मी तुम्हाला सांगू शकतो. का तर आता वर्षभर काही बघायचं ता कामच नाही, का आता मनावर दडपण येणार नाही. आणि ज्याचं लग्न झालं नाही त्याच्या मनावर दडपण एका कारणामुळेच येत असते की कोणी म्हणते लग्न केव्हा करायचे आणि आपण म्हणलं पोरगी बघा तर पोरगी नाही म्हणतात. त्याच्यामुळं माणसाला कसं ताणतणाव येत असतो. आणि मग जे अर्चनाताई सावंतच्या रात्री जे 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 बिन लग्नाचे आहेत त्या लग्नाळू नवरदेवानं जे लावण्या ह्या बघितलेल्या आहेत तर नक्कीच त्याच्या मनावरलं एक वर्षासाठी दडपण कमी होते, मी तुम्हाला सांगू शकतो. आणि छान प्रकारे असे लावण्या सादर करणारे लावणीचे ते सर्व टीम होती, तुम्ही बघू शकता. एखादा इकडं घाली जाय की खड्डा एक जाऊ द्याचा, दोन्ही ते घालतात काय. आम्ही गाडीची माहिती सांगितली थोडी चुकून, बघा तुम्ही. आणि तुम्हाला एकच सांगू शकतो की लावण्या हे पूर्वीपासून चालत आलेली परंपरा, आपल्या आजोबा पंजोबापासून हे लावण्या बघत होत्या. लावण्या म्हणजे काय असं वाईट नाही आहे. आता हे आपल्याकडं असणारी कला सादर करणारा एक संच असतो तो, म्हणून त्याचं लाव लावण्या आहे. मराठी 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 संस्कृत लावण्या कार्यक्रम होता, ते बघू शकता. अशा प्रकारे पेठशिवणी ग्रामदैवत शंभू महादेव यात्रेनिमित्त तीन दिवस दोन दिवस कार्यक्रम होते. त्याच्यामध्ये नऊ तारखेला पालखीची मिरवणूक होती. पहाटे साडेचार वाजता विवाह सोहळा संपन्न झाला आणि दहा तारखेला जागरण पार्टी कोमलताई पाटोळे मेंढापूरकर यांचे खंडेरायाच्या गाण्यावर जागरण पार्टीचा कार्यक्रम होता. आणि अकरा तारखेला दिवसभर कुस्ती दंगल होती आणि कुस्ती दंगल संपल्यावर संध्याकाळी लागलीच अर्चनाताई सावंत यांच्या मराठी छान छानपैकी लावण्या होत्या, तुम्ही बघू शकता हो. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या फेसबुक I Dila follow करा. बापू साई धोंडीबा करंजे ही माझी फेसबुक I D आहे. तुम्हाला असेच मराठवाड्यातले म्हणा महाराष्ट्रामधले कुठला पॉईंट असेल, कुठले कार्यक्रम असताल, कोणाबद्दल काय असेल ते मी तुम्हाला सांगत जाईल, तुम्ही बघू शकता हो. आणि लावण्या काही दिवस मधात बंद पडल्या होत्या, पण आजोबा लावण्याचं महत्त्व वाढत आहे. आणि मी सांगू शकतो प्रत्येक गावकऱ्याला, आपल्या गावात जर यात्रा असेल तर ते काय असलीच कृत्य नसून एक संस्कृत विभागामार्फत लायसन दिलेला असतो लावण्याला आणि ते लावण्या आपल्या यात्रेमध्ये आपण लावल्या पाहिजे, जेणेकरून आपल्या यात्रेची शोभा वाढते. काही जणाला वाटते लावण्या म्हणजे खूप वाईट असते, असं काही नसते, व्यवस्थित असते ते. तुम्ही बघू शकता रात्री छान प्रकारे आमच्या इथं अर्चनाताईची टीम व अर्चनाताईचे सगळे कलाकारांनी छानपैकी डॅन्स वगैरे केलं आणि शेवटी एक राडा केलाच. राडा एक केला म्हणजे पाटलाचा बैलगाडा जाता जाता शेवटची सर्व सर्व टीम येऊन डॅन्स करू लागली. मग त्याच्या डॅन्सचा मोह आमच्या ज्याचं लग्न झालं नाही त्या सर्वच लग्नाळू पोरांना आवरला नाही, मग ते पण नाचायला लागले पाटलाचा बैलगाडा या गाण्यावर. शेवटी शेवटी तुम्ही बघू शकता हो, छान प्रकारे कार्यक्रम होता, मी तुम्हाला सांगू शकतो. असंच आमचे फेसबुक I Dila follow करा आणि नवनवीन यात्रेतले कार्यक्रम म्हणा, शेतीतली माहिती म्हणा किंवा पिकनिक पॉईंट म्हणा, टुरिस्ट पॉईंट म्हणा, मंदिर वगैरे असं वेगवेगळ्या प्रकारच्या ठिकाणची माहिती तुम्हाला मिळत जाईल. तर अशा प्रकारे बघा. धन्यवाद. तर लावण्या पाहण्यासाठी खूप अशी गर्दी केली होती गावकऱ्यांनी. हौसे नवसे, छोटे मुलं मोठे मुलं सगळ्यांनीच अर्चनाताई सावंत यांच्या लावण्याचा आस्वाद घेतलेला आहे छान प्रकारे, तुम्ही बघू शकता हो. आणि शेवटी कार्यक्रम यशस्वी झाला. मी आभार मानतो त्या सर्व लग्नाळू मुलांचं आणि ज्यांनी शांततेत लावण्या कार्यक्रम यशस्वी पार पडू दिला. मी पण त्याच्यातच येतो, मी पण लग्नाळूच आहे, पण खूप असं बरं वाटलं, मनावरलं दडपण कम कमी केलं अर्चनाताईच्या लावण्या बघितल्यामुळं. असेच नवनवीन माहिती याच्यामध्ये एक बाहेर आपल्या पेठशिवणी पंचक्रोशीमधील बरेच गावकरी लावण्या बघण्यासाठी हजेरी लावली होती. कमीत कमी दोन तीन हजार लोकांनी लावण्या बघितल्या असताल आणि ती लावणी ही निशुल्क म्हणजे एकही रुपये न देता गा कमिटी यात्रा कमिटीमार्फत होते, म्हणून यशस्वी कार्यक्रम पार पडला. आणि तुम्ही जे बघा बघा येणाऱ्याला सांगू शकतो की आपण जे कार्यक्रम फ्रीमध्ये असतो तो व्यवस्थितपणे बघितला पाहिजे, धिंगाणा वगैरे केला नाही पाहिजे, जेणेकरून एक दोन जणांना धिंगाणा केला तर कार्यक्रमाचा खोळंबा होतो आणि मग ते कार्यक्रम आपल्या असल्या वेगवेगळ्या कारणास्तव कार्यक्रम रद्द करावा लागते.
मग दुसऱ्या जाती ना गाडी.
म्हणून मी लग्नाळू मुला मुलांना सांगतो की बा कार्यक्रम असा असेल तर सावकाशपणे बघत जा आणि त्या का कार्यक्रम कोणता असो त्याचा पूर्णपणे स्वाद आस्वाद घेत जा.
मामा दुसऱ्या जाती की नाही?
का तर माळेगावमध्ये जाऊन दंडे खाऊन दहा दहा चाळीस चाळीस रुपये देऊन आपल्याला काही.